नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, आता माझ्याबरोबर आहेत प्रसिद्ध लेखक, अभिनेते, दिग्दर्शक महेश मांजरेकर. महेशजी, तुमचं Taranganमध्ये स्वागत. आज आणखी एका वेगळ्या निमित्ताने आपण भेटतोय. तुम्ही येत्या सहा एप्रिलला तुमचं नवं कोरं नाटक आणताय, फिल्टर कॉफी. आणि मला असं कळलं की हे एक्क्याण्णव ब्याण्णव साली ह्याची कल्पना तुमच्या डोक्यात होती आणि इतक्या वर्षांनी तुम्ही ते आत्ता आणताय, तर ही खूप विशेष गोष्ट आहे. एखादी गोष्ट इतकी वर्ष मनात ठेवणं आणि ती आता इम्प्लिमेंट करणं, असं काय विशेष आहे की तुम्हाला वाटलं की आणायला हवं आता?
नाही, नुसतं कल्पना डोक्यात पण नव्हती, म्हणजे रिहर्सल सुरू होणार होत्या.
बर, म्हणजे तयार होतं पूर्ण? ओके.
हो, दीपक कुलकर्णींनी ते त्यावेळेला लिहिलेलं आणि मी आणि रीमा त्यात काम करणार होतो.
बर. हां.
पण मग त्याच दरम्यान मग रीमाचा हम आपके है कौन आला आणि रीमा गॉट बिझी.
हम्म.
मग कसं करायचं, मग थांबवायचं, मग ते राहिलं.
बर.
मग मी पण बिझी झालो.
हम्म.
ब्याण्णवमध्ये ते मी पंच्याण्णवमध्ये माझं सिनेमा आला, मग ते राहिलं ते राहिलं.
बरोबर.
मला वाईट वाटलं की चांगलं नाटक राहिलं.
हम्म.
आत्ता जेव्हा मी विचार केला पुन्हा करताना, मला असं लक्षात आलं की थोडंसं आपल्याला आजच्या परिस्थितीशी हे करायला लागेल, पण तो रेलेव्हंट आज जास्त आहे नाटकाचा विषय.
हम्म. बर. हम्म.
आजच्या जगात ज्या स्पीडमध्ये इतकी कॉम्पिटिशन आहे की आता मौके पे चौका मारणं म्हणतात ना, ते एखादी ऑपॉर्च्युनिटी मिळाली तर ती सोडायची नाही आणि मग काही लेवलला माणूस जाऊन ती ऑपॉर्च्युनिटीचा फायदा घ्यायचा प्रयत्न करतो.
हां. बर. बर. हम्म.
तर ते आज मला जास्त रेलेव्हंट वाटलं. त्यामुळे मग मी ते थोडं अभय दखणे नावाचं एक खूप गुणी नाटककार आहे, त्यांनी मला खूप मदत केली त्याच्यात.
बर.
आणि आज मी जेव्हा नाटक वाचतो मला वाटलं अरे बरं झालं त्यावेळेला नाही झालं. इनफॅक्ट ते आज जास्त रेलेव्हंट आहे.
आजच्या काळात रिलेव्हंट म्हणताय, अगदी थोडंसं विषय अख्खा सांगू नका, पण साधारण प्रेक्षकांना जाणीव होण्यासाठी की काय आहे हे नाटक, थोडा विषय काय आहे नेमकं, का नाही काही फोडता येणार?
विषय विषय नाही नाहीच फोडता येणार, कारण ते खूपच that is the hook point की एक ॲम्बिशियस माणूस काय करू शकतो हा त्याचा विषय आहे.
बर. हां. बर. आणि ह्याची जी कास्ट आहे ना, म्हणजे कोणी कल्पना न केली अशी ही कास्ट आहे. विराजस आहे, उर्मिला आहे, विक्रम आहे, तर ही कास्ट कशी जमवलीत आणि कशी सुचली तुम्हाला यांची नावं?
काय झालं, मला त्या बाईच्या रोलसाठी दोन तीन नावं डोक्यात होती, पण मग ते झालं, काही लोकांना आवडलं, पण मग ते अजून एक नाटक चालू आहे कोणाचं तरी, मग ते एक सिरियलमध्ये बिझी आहे.
बर. हम्म. बर.
म्हटलं असं कोणतरी पाहिजे की ज्यांना आवडतं पण नाटक आणि वेळ पण आहे.
हम्म.
मग कोणी मिळतच नव्हतं. म्हणजे इनफॅक्ट मी ते बॅक बर्नरवर टाकलं, म्हटलं होईल ते होईल, बघू कोणतरी करायचं.
हम्म.
आणि सडनली मी एका नाटकाला गेलो निजाम थिएटरमध्ये, तिथे मला उर्मिला दिसली.
हम्म. हम्म.
म्हटलं काय चालू, म्हटलं काय नाही, म्हटलं नाटक करशील का? ती म्हणलं हो.
बर.
ते इतकं सोपं होतं ना की म्हटलं अरे, आणि पटकन हे झालं.
ओके. पटकन हे झालं.
विराजस मला त्या रोलसाठी मुलासाठी पण बघतो. विराजस मला त्याचा एक सिनेमा ऐकवायला आला.
हम्म.
निघता निघता मी मग त्याचं गालिब बघितलेलं आणि त्याचं मला काम आवडलेलं.
हम्म.
तर मी जाता जाता त्याला म्हटलं एक आता सिनेमे एवढे कळतो, म्हटलं वेळ आहे का रे नाटक करायला? म्हणून हो करशील का? हो. तर याचं बरं, हा जो रोल आहे विक्रमचा, तो रोल जरासा म्हणजे त्याच्यासाठी रोल मिळणं, कॅरेक्टर मिळणं जरा मला डायसी होतं, पण तो का ॲक्टर पण चांगलाच हवा होता.
ओके. हां. हम्म.
आणि विक्रमने ऐकलं आणि तो तो म्हणाला करतो. म्हणजे म्हणतो ना की आपण जे जे इच्छा केली ना व्यक्त, ती सगळी पुरी झाली.
बर. आणि हे आता जी तुम्ही नावं घेतलीत, विक्रम, उर्मिला असेल, विराजस असेल, खूप तयारीचे अभिनेते आहेत.
हो हो.
तर एक दिग्दर्शक म्हणून थोडं काम सोपं होतं आपलं असं वाटतं तुम्हाला का काय?
नाही, मग माझं कसं असतं की मला माझ्या फ्रेम दिसतात ना, मी एक कंडक्टर आहे, त्यामुळे मला मला त्यांचे त्यांचे ट्यून्स मला सेट करायला लागतात.
हां. बर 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 बर.
त्यामुळे मी I insist की मी म्हणेन तसंच झालं काम.
पण काम करताना कसे वाटले हे तिघे?
तेच म्हटलं ना मी, because they they know their job. आणि मला ते खूप सोपं झालं.
बर.
माझा फक्त एक वरी होता त्या मुलीबद्दल, कारण तो रोल तसा म्हणजे इम्पॉर्टंट आहे, पण आता ती मुलगी चांगली मिळणं, पण ही मुलगी म्हणजे स्टेजवरच गेली, म्हटलं रे हिला सगळंच येतं आणि तिला हे माहिती नाही तिला येतं, ह्याचा मोठा ॲडव्हान्टेज आहे.
हम्म. हम्म. बर. हम्म. ओके.
ती हां काय करायचं आहे, हो रे, I was like shocked.
अंकिता. हम्म.
बरं मी तिला हेही सांगत नाही की तू, कारण तिला सांगायला गेलं तू खूप चांगलं, तर मग तिला थोडं कॉन्शियस करायला जाईल का, ती करत नाही काही, ती जस्ट फिरते स्टेजवर, which is the most difficult thing to do on stage.
हां. बर. ओके. हम्म हम्म. Yes. आणि तुमचं नाव कोणत्याही कलाकृतीशी जोडलं गेलं की ते ग्रँजर येतच, आणि हे तर नाटक आहे, त्यामुळे ह्याचं ह्याचाही तसाच तामझाम असणार आहे या नाट नाटकाच्या.
हो हो
तर त्याच्याबद्दल थोडं सांगा की व्हिज्युअली हे कसं असणार आहे नाटक, आणि संगीत जो हितेश मोडक तुमचा ब्ल्यू आईड बॉय आहे, तो तुम्ही त्याला सिनेमात खूप चांगल्या पद्धतीने संधी दिली आहे, थोडं संगीताबद्दलही सांगा.
हो संगीत तो आम्ही जरा वेगळ्या टाईपचं करायचं म्हणतोय.
हम्म.
हितेश तर खूपच ॲम्बिशियस आहे, पण म्हटलं नाटकासाठी आपल्याला ते वेगळ्या पद्धतीने करायला लागेल.
हम्म. हम्म.
पण सेट म्हणजे माझं सगळ्यात आमचा प्रोड्युसरच थोडासा असा वरीड असतो की मी कधी काय मागेन.
हम्म.
कधी कधी काय असतं त्या नाटकासाठी एक नाटकाची ती नेसेसिटी, असाच सेट, असंच फर्निचर.
बरोबर. हम्म.
मी म्हटलं मला नको, म्हटलं आपण एक ट्रकमधनं सामान देतो, आपण दोन ट्रकमधनं सामान नेऊ, तर त्याचे डोळेच फिरतात की मग तो तो कॅल्क्युलेशन करतो, तो कॅल्क्युलेशन करतो ना.
हम्म. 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 हम्म.
पण I insist, कारण मला माझं एक म्हणणं आहे की मी राहुलला म्हटलं की मला हे नाटक पडदा उघडला की पहिली टाळी आलीच पाहिजे, नंतर पुढे नाटक काय आहे ते आपण बघू, पण पहिली टाळी ते ओपन झाल्यावर त्या संगीताला आणि त्या सेटला आले पाहिजे.
बरोबर. हम्म. बर. ओके. बर. आणि आत्ताच्या घडीला मराठी रंगभूमी ही चित्रपटाच्या तुलनेत जास्त सेफ आहेत, खूप चांगली नाटकं आपली चालतात.
खूप पुढे
तर माझा प्रश्न तुम्हाला असा आहे की एक दिग्दर्शक म्हणून थोडं जास्त कम्फर्टेबल वाटतं, कारण तेवढी मोठी रिस्क नाही आहे जी सिनेमाला आहे आत्ता.
नाही, तसं काय नाही मला वाटतं. पण मराठीतला नाटकाचा जो प्रेक्षक वर्ग आहे ना तो लॉयल आहे.
हम्म. बर.
म्हणजे आपल्याला मराठी नाटकाच्या प्रेक्षकाला हिंदी नाटकाकडनं कॉम्पिटिशन नाही आहे
हम्म, हम्म, बरोबर.
किंवा तेलुगू नाटकाकडनं कॉम्पिटिशन, ते लोक आपल्यासमोर उभं पण नाही राहू शकत, आपण इतके पुढे आहोत.
बरोबर.
सिनेमाला कसा पैसा लागतो, नाटकाला फार पैसा लागत नाही आणि आपलं टॅलेंट फारच पुढे आहे थिएटरचं.
बर. हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे आपल्याला ना कोणी तेलुगू, तमीळ, हिंदी आपल्या जवळपास फिरकू शकत.
हम्म, हम्म.
सिनेमावर ते पुढे जातात कारण त्यांच्याकडे पैसा जास्त आहे खर्च करायला.
बर, बर.
पण नाटकाचा प्रेक्षकांना मी सलाम करतो आणि इन्स्पाईट ऑफ ऑल आज नाटकं चालली आहे, त्याचा आनंद आहे.
बर. बर. आणि तुम्ही याचे लेखक दिग्दर्शक आहात, पण अभिनेता म्हणून तुम्ही रंगभूमीवर खूप काळ गेलाय. काय विचार आहे लवकरात लवकर यायचा पुन्हा?
मी आत्ताच राहुलला म्हणत होतो की साधारण एक नोव्हेंबर डिसेंबरमध्ये एक नाटक करायचं आहे मला.
बर.
आता ते कुठलं करायचं ते बघतोय मी. ते ते करायला मला हे पण मिळालं पाहिजे ना काहीतरी असं.
बर.
बघू आता मी आता I I put it in the air, चॅनलवर जाऊ दे, सगळीकडे ऐकू दे, मग कुठला तरी एक लेखक येऊ दे मला एक चांगलं नाटक घेऊन.
पण पण तुमची आजच्या काळातली व्यग्रता बघता तुम्ही तेवढा वेळ देऊ शकणार आहात का एक ऍक्टर म्हणून?
ते नक्की मी जेव्हा करीन नाटकाला तेव्हा मी I C to त्याला मी महिन्याला एक सात आठ प्रयोग तरी, आठ तरी प्रयोग करेन.
वा वा वा, खूप छान. मला वाटतं की महेशजी, तुम्ही जी गोष्ट करता ती प्रेमाने करता, त्यामुळे हे नाटकही तसंच तुम्ही बसवलेलं असणार आहे. आम्ही हे बघू आणि तुम्हाला त्याचा अभिप्राय कळवू. धन्यवाद.
Thank you, thank you, thank you so much, thank you.